सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. पोहोचलोच आपण दादरला, दादर चैत्यभूमी. पाहू शकता कसं दादर. हे पाहू शकता आपल्या चैत्यभूमीचं आहे, सगळे स्टॉल लागलेले आहेत. मस्त छान छानपैकी स्टॉल आहेत आणि खरंच खूप छान वाटतं. मी खाली जाऊन आलो आहे. बघा समुद्र पण मस्त हाय टाईड झालेला आहे एकदम, पाहू शकता. आणि आपण मगाशी तिथे होतो या साईडला, मस्त हाय टाईड झाला समुद्र पण, पाहू शकता. आणि हे बघा, हे जाऊन आले, हे पाहू शकता इकडे. काय झालं आहे का?
आतमध्ये नाही चालू, म्हणजे
अलाउड नाही ना? हां, आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे. इथेच हे करू शकता. हा सगळा पूर्ण नजारा आहे खूप छानपैकी. पूर्ण दादर चैत्यभूमी आहे. हे बघा, हे चैत्यभूमी दादरची, मस्त नजारा आहे. आणि आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन आलो, आता बघूया नंतर. आणि खरंच खूप छानपैकी वाटतंय इथे पण. तुम्ही पाहू शकता पूर्ण समुद्र आहे. कसा वाटतो तुम्हाला हा निसर्गरम्य वातावरण नक्की सांगा. आणि खूप भारी वाटतं इथे पण. तुम्ही पाहू शकता हे दादर चैत्यभूमीचा हा पूर्ण नजारा खूप छानपैकी वाटतं, नक्की बघा. आणखी तुम्हाला दाखवेल मी नंतर. आता जाणार आहोत गेटवेला. आज माझ्या मित्राचं उद्घाटन आज इकडे आले, त्यामुळे नक्की आणखी काहीतरी छोटासा ब्लॉग बनवूया. पाहू शकता नजारा हा सगळा. साडी जरी जुनी माझ नको मला असू द्या आता. खूप छानपैकी नजारा वाटतो हा. नक्की पहा आणि नक्की कमेंट करा. कोण कोण दादर चैत्यभूमीला येऊन गेला, कोणी कोणी दर्शन घेतलं नक्की सांगा. खरंच मी तर येत असतो आम्ही प्रत्येक वेळेस, कारण इथून आम्हाला 1.5 तास लागतो या. छान वाटतं. आणि त्यापेक्षा हा हाय टाईड आहे आज. नजारा खूप छानपैकी एकदम भारी वाटतं. इकडे पण पाहू शकता.
शकता तुम्ही कसा नजारा आहे भारी सगळा. साडी जरी गेली तर माझी. खूप छानपैकी वाटतं वातावरण, हे पण पाहू शकता.